नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी आम्ही अ, माननीय उपमुख्यमंत्री आणि भरत शेठ गोगावले साहेब यांची भेट घेतली आणि भरत गो शेठ गोगावले साहेबांनी असं सांगितलंय की नक्कीच याविषयी आमचं शिंदे साहेबांसोबत बोलणं झालंय आणि निश्चितच आपल्याला चांगला निर्णय मिळेल अशी अ, गोगावले साहेबांनी आपल्याला अ, सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनंच आपण इथं अ, मुंबईमध्ये लवकरच अ, सर्व राज्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा अ, मेळावा आयोजित करणार आहोत आणि त्या मेळाव्याला शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. आपण सर्व ताकदीनिशी या मेळाव्याला उपस्थित राहावं ही अशी अ, एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत, उदय सामंत साहेब उपस्थित राहणार आहेत. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी अ, ताकदीनं या मेळाव्यासाठी उपस्थित राहून आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे मी परभणी जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून विनंती करतो.
अ,
आणि सर्वांना विनंती राहील की सभासद नोंदणी अ, लवकरात लवकर करून घ्यावी आणि आपली या येणाऱ्या मेळाव्यात आपली ताकद दाखवून द्यावी असे मी सर्वांना विनंती करतो. पवन सर.
तिकडे तिकडे हे बोला बोला बोला. नमस्कार सर.
नमस्कार पवन सर.
सकाळपासून आतापर्यंत वेळ गेला.
तुमची तुम
ते एकनाथ शिंदे साहेबांसोबत पहिले कॅबिनेटमध्ये एक बैठक झाली, त्याच्यानंतर काही आपले कॅबिनेट मंत्री होते त्यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं.
हं.
आता लोकांच्या अपेक्षा होत्या की आजच जी आर निघाले पाहिजे, पण दादा असं होत नसते, कारण की कुठल्याही गोष्टी करत असताना त्या संबंधित पूर्ण अधिकाऱ्यांशी बोलणं किंवा त्या गोष्टी कशा पद्धतीने क- करता येतील. जर समजा शिंदे साहेब अं, अं, काय म्हणतात त्याला मुख्यमंत्री असते तर शंभर टक्के आजच जी आर निघाला असता. पण आपल्या प्रशिक्षणार्थ्यामागे काहीतरी अ- अडचण म्हणून, जसं आता पावसामुळे काही गोष्टी आहेत, सर्व लक्ष त्यांचं तिकडे आहे. त्यांनी दसरा मेळावा सुद्धा कॅन्सल केला. पहिले लोकांची जे अ, गोष्टी आहेत त्या करण्यात त्यांचा पूर्ण वेळ जातोय, तरी त्यांना आपल्याला एक सांगितलं की तुम्ही आम्हाला डेट द्या, त्या तारखेला आम्ही तुमच्या मेळाव्याला येऊन शंभर टक्के तुमची उपस्थिती पाहून तुम्हाला जेवढी उपस्थिती तेवढा जास्त वेळ म्हणजे कालावधी किंवा कुठली आणखी म्हणजे अ, तुम्ही एक समजून चला की जसं जसं तुमची संख्या दिसणार तसं तसं तुम्हाला पुढच्या गोष्टी मिळत जाणार. ह्या पद्धतीनं अपेक्षेतून तुमच्या लक्षात येऊ द्या की एखाद्या व्यक्तीला आपण जर काही देतो तर त्याच्याकडून घेण्यासाठी पण काहीतरी मोठ्या प- प्रमाणात आपल्या अपेक्षा असल्या पाहिजे. म्हणजे हेच एक तिथं उदाहरण जर घेतलं तर काहीतरी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता असं जर म्हटलं समजा, तर त्यांना तुम्ही संख्या दाखवा आणि तुमचा रोजगार घ्या, या पद्धतीनं काम आहे. जास्तीत जास्त संख्येनं लवकरच एक दोन तीन दिवसात तुम्हाला तारीख मा- माहीत पडेल की कुठं आपण ते नियोजन करतोय, पण शंभर टक्के मुंबईमध्ये होईल. आणि तारखेचं थोडंसं चालू आहे, मुंबईमध्ये नियोजन आहे, सर्वांनी मोठ्या संख्येनं तिथं यायचं. सभासद नोंदणीकडे लक्ष द्या. सभासद असले पाहिजेच म्हणजे आले पाहिजे असं नाही, जे सभासद नसतील, प्रशिक्षणार्थी असतील त्यांनी सुद्धा या, विथ फॅमिली आले तरी चालेल, पण फक्त संख्येने या. संख्या महत्वाची आहे.
आणि आज तुम्हाला एक सांगतो की आजपर्यंत शिंदे साहेबांना कुठल्याही प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न मांडले नव्हते, पण सुरुवात आजपासून झाली. आणि या मेळाव्यामध्ये तुमच्या हातात कॉर्डलेस माईक असेल, प्रश्न तुमचा, तुम्ही थेट त्यांना विचारा. ह्या पद्धतीचं आपण नियोजन करतोय. आणि सर्व पूर्ण मुंबईमध्ये तुम्हाला युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना छत्तीस जिल्हा अध्यक्षांचे बॅनर दिसतील.
बघा,
या गोष्टीतून आपण काम करू.
बघा आजी काय म्हणतात बघा. हा, काय होणार? काम होणार?
नमस्कार
हा, काम होणार.
शिंदे साहेब ना, धन काम काम झालं हो तुमचं. मला सांभाळतायत ते, हिरोईनला आई म्हणून सांभाळतायत. शंभूराज देसाई आणि शिंदे साहेब. माझी पेन्शन इन्क्रीज केली, उपमुख्यमंत्री झाले. मला म्हणजे काही आहे, ते मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असले तर आणखीन काही चांगलंच झालं असतं. तेच करणार सगळं, तेच करू शकतात. महाराष्ट्राचा कित्ता पूर्ण गिरवणारी एकच व्यक्ती आहे, एकनाथ संभाजीराव शिंदे.
सर, अं, या ठिकाणी धुळे जिल्हा.
बाबू आलं.
तर एक आणखी गोष्ट, ज्या वेळेस हे बैठक होईल त्यावेळेस हे जे खांब दिसत आहेत ना इथं, या प्रत्येक खांबावर छत्तीस जिल्हा अध्यक्षाचे फोटो आणि येणाऱ्या भविष्यासाठी जे काय आपल्याला शिंदे साहेब देतील त्यासाठी शुभेच्छा म्हणून हे बाळासाहेब भवन आणि इथं सगळे कॅबिनेटचे घर आहेत, समजा मोठे मोठे मंत्री आहेत, तिकडे समोर मंत्रालय आहे. ह्या पद्धतीचं नियोजन आहे की पूर्ण सिटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी मंत्री महोदय राहतात त्यांच्या घरासमोर बॅनर लावायचे आहेत आपल्याला. आणि हा विषय आता कुठं जिल्ह्यापुरता किंवा खेड्यापुरता महत्वाचा नाही, तर अख्ख्या पूर्ण राज्यभरात आणि राज्यातच.